jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. आम्हाला एकत्र आणण्याचं काम इतके वर्ष कोणालाच जमलं नाही, ते आमदारांनी केल्याने त्यांचा खूप आभारी असल्याची टीका माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक आहुजा यांनी पत्रकार परिषदेत आमदार मोनिका राजळे यांचं नाव न घेता लगावलाय. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वीच भाजपामध्ये गटबाजी उफाळून येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भाजपाचे माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक आहुजा व प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे हे दोन नेते एकत्र येत त्यांनी निष्ठावान भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संयुक्त पत्रकार परिषद घेत आमदार मोनिका राजळे यांच्यावर खरपूस टीका केली आहे. नाशिक पदवीधर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना शिक्षक, बेरोजगार, पदवीधर, डॉक्टर, इंजिनियर, शेतकरी यांच्यासह समाजातील सर्व घटकांचे विविध प्रश्न पावसाळी अधिवेशनात मांडले असून सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. या सर्व प्रश्नांचा पाठपुरावा करू असे आमदार सत्यजित तांबे यांनी सांगितलंय. संगमनेर येथे पावसाळी अधिवेशनात केलेल्या कामाची माहिती देताना आमदार सत्यजित तांबे म्हणाले की NSUI या विद्यार्थी चळवळीतून आपण काम करत पुढे आलोय. अधिवेशनात सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिकल सुविधा मिळावी याकरिता प्रभावी मागणी केली असून याकरिता समिती स्थापन झाली आहे. कोसळलेले बाजारभाव, कांद्याविरोधी सरकारी धोरण, त्यात वाढत्या आसमानी संकटाबरोबरच प्रतिकूल हवामानात कांदा सडण्याची वाढते प्रमाण यामुळे यंदा शेतकऱ्यांचे आर्थिक गणित पूर्णपणे कोलमडून पडताना दिसत आहे. अशा संकटात सरकारने शेतकऱ्यांना मदतीचा हात द्यावा अशी मागणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांमधून होत आहे. पारनेर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यांमध्ये गतवर्षी कांद्याची विक्रमी उत्पादन झाले आहे. हजारो टन साठलेला कांदा गेल्या 2-3 महिन्यापासून चाळीत पडून आहे, परंतु मेच्या सुरुवातीला झालेल्या बेमोसमी पावसाने शेतातच खराब झालेल्या कांद्याचं नुकसान तर झालंच, त्यातून उरलेला कांदा शेतकऱ्यांनी पुढे तरी बाजारभाव मिळेल का या आशेने आणखी खर्च करीत चाळीत साठवून ठेवला. कांद्याचे पैसे होतील व कुटुंबाचा उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीने होईल. बँका, पतसंस्था व दुकानदारांची आर्थिक देणी देता येतील, कर्ज मिटवता येईल, मुलांचे शिक्षण, आरोग्य, लग्न सोहळे, इतर खर्चाचे ताळमेळ बसतील या आशेवर यंदा जवळपास 70% शेतकऱ्यांनी कांदा साठविण्याचा निर्णय घेतला.
दमनगंगा वैतरणा गोदावरी नदी जोड प्रकल्प हा राज्याच्या पाणी व्यवस्थापनाच्या दृष्टीने महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्यामुळे संगमनेर तालुक्यातील दुष्काळ पीडित तळेगाव दिघे व निमोण गटाचा नदीजोड प्रकल्प कमांड झोनमध्ये समावेश करावा. या प्रश्नी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची मुंबई येथे भेट घेत संदीप देशमुख यांनी मागणीचं निवेदन दिलंय. या निवेदनात म्हटलंय की नदीजोड प्रकल्पाद्वारे राज्यातील दुष्काळी आणि जलदुर्लभ भागांमध्ये पाणी पुरवठा करणे व सिंचन सुविधा उपलब्ध करणे हे उद्दिष्ट आहे. मात्र सद्यस्थिती प्रकल्पाच्या लाभ क्षेत्रामध्ये फक्त सिन्नर तालुक्याचा विचार करण्यात आलाय. प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत मौजे ठाकूर निमगाव येथे पात्र लाभार्थ्यांसाठी घरकुल उभारण्यासाठी उपलब्ध जागा अधिकृतपणे करून देण्याची मागणी ग्रामस्थांच्या वतीने गटविकास अधिकारी सोनल शहा यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदर लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर झाले असून त्यांना 15,000 रुपये अनुदान प्राप्त झालंय. मात्र घर बांधण्यासाठी आवश्यक जागा कागदपत्री नसल्याने ग्रामपंचायत मालमत्ता क्रमांक 372 मधील जागा देण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या संदर्भात पंचायत समिती प्रशासन यांनी सकारात्मक निर्णय घेऊन सहकार्य करावे अशी अपेक्षा संभाजी कातकडे यांनी व्यक्त केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोपरगाव शहरातील प्रलंबित विकास कामांना अखेर सुरुवात झाली आहे. आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते तब्बल 1 कोटी 55 लाख रुपये खर्चाच्या विविध रस्ते आणि ड्रेनेज कामाचा शुभारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक 19 आणि 14 मध्ये साई सिटी ते शांतीनगर गुलमोहर कॉलनी आणि गजानन नगर ते गोराबा नगर मार्गावर कॉन्क्रिटीकरण आणि सीडी वर्क सारखी कामे हाती घेण्यात आली आहेत. आमदार काळे यांनी स्पष्ट केलंय की निधी मिळालेला असताना विकास कामे दर्जेदार होणं आवश्यक आहे. नागरिकांनी कामांवर लक्ष ठेवावं आणि हलगर्जीपणा आढळल्यास तक्रार करावी असं आवाहनही त्यांनी केलंय. ही कामं मागील वर्षीच मंजूर झाली होती, पण निवडणुकीमुळे निधी वितरणात उशीर झाला. आता मात्र कोपरगावच्या नियोजनबद्ध आणि समतोल विकास कामासाठी हे पाऊल महत्त्वाचं ठरणार आहे.
राज्य शासनाच्या विविध योजनेमधून बरेचसे कामांचं भूमिपूजन या ठिकाणी होतंय. ज्या ज्या भागामधले एकदम बऱ्याच वर्षापूर्वीच्या अडचणी होत्या, अशा अडचणी सोडवण्यासाठी आपण हा निधी उपलब्ध केलेला आहे. आणि खरं म्हणजे याला मागच्या वर्षी मंजुरी मिळाली आणि प्रोसेस करता करता मध्ये इलेक्शन आलं आणि त्यामुळे थोडासा विलंब झाला, पण आता हे कामं मार्गी लागत आहे. तेव्हा निश्चितपणे ज्या अडचणी नागरिकांना या भागात होत्या त्या या सर्व कामांच्या माध्यमातून दूर होतील.
समग्र शिक्षा व समावेशक शिक्षण अंतर्गत राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 ला 5 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विशेष मोहिमेचे आयोजन करण्यात आलंय. या मोहिमेचा एक भाग म्हणून दिनांक 29 जुलै 2025 रोजी गट साधन केंद्र शेवगाव येथे विशेष गरजाधारक दिव्यांग विद्यार्थ्यांना गृह मार्गदर्शन किट, शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम पार पडला. हा कार्यक्रम माननीय आनंद भंडारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आला. किटचे वितरण शेवगाव गट विकास अधिकारी सोनल शहा, गट शिक्षण अधिकारी शैलेजा राऊळ यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांशी व त्यांच्या पालकांशी हितगुज साधण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून उपस्थित मान्यवरांनी समाधान व्यक्त केलं. नेवासा श्रीरामपूर मुख्य रस्त्यावर बेलपिंपळगाव गावाच्या हद्दीत असलेल्या हॉटेल अजिंठा समोर एका 32 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. सदर मृत्यू अपघाती आहे की घातपात याबाबत अजूनही निश्चित माहिती मिळू शकलेली नाही. पाचेगाव फाटा येथून मिळालेल्या माहितीनुसार नेवासा तालुक्यातील बेलपिंपळगाव गावचा रहिवासी संजय मोहन पवार हा सोमवारी रात्रीच्या सुमारास बेवारस अवस्थेत रस्त्याच्या कडेला मृत अवस्थेत आढळून आला. हॉटेल अजिंठाच्या समोर हे घटना घडल्याचं स्पष्ट झालंय. मंगळवारी सकाळी हॉटेल अजिंठाचे कर्मचारी कामावर आल्यानंतर त्यांनी रस्त्याच्या कडेला एका व्यक्तीचा मृतदेह पडलेला असल्याचं पाहिलं. त्यांनी तत्काळ स्थानिक पोलिसांना याची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि आजूबाजूचा परिसर कसून तपासला. मृतदेह पाहता तो काही तासापूर्वीच मृत झाल्याचं प्राथमिक अंदाजात वर्तवलं जात आहे. त्यामुळे मृत्यू सोमवारी रात्री झाला असावा असा अंदाज पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला. भंडारदरा पाणलोट क्षेत्रात चौथ्या दिवशीही पावसाचा जोर टिकून आहे. जोरदार वारा आणि पावसाने परिसरातील जनजीवन गारठून गेलं असून जनजीवन विस्कळीत झालाय. पाणलोटातील चेरापुंजी समजल्या जाणाऱ्या रतनवाडी आणि घाटघरमध्ये श्रावणसरी अधूनमधून जोरदार बरसत असल्याने धरणात काल सकाळी संपलेल्या 24 तासात तब्बल 932 दशलक्ष घनफूट पाणी जमा झालंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.